नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. अर्थसंकल्पीय अधिवेशनात 1500 रुपयांचे 2100 रुपये करणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले. महायुतीच्या 39 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे. विधानसभेच्या पहिल्याच दिवशी नव्या सरकारने लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. अधिवेशनात 35,788 कोटींच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी 3050 कोटींची तरतूद करण्यात आली. आज पहिल्याच दिवशी हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेतील अनुदान 1500 रुपयांवरून 2100 रुपये करू असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी निवडणूक जाहीरनाम्यात दिलं होतं. अधिवेशनात लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटींची तरतूद करण्यात आली असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी जुलै 2024 पासून सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र भगिनींना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात जमा केले जात आहेत. कोट्यावधी महिलांनी लाडकी बहीण योजनेचे लाभ घेतले आहे. 1500 रुपयाप्रमाणे 3 महिन्यांचे मानधन तसेच 3000 रुपयांचा दिवाळी बोनस देखील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा झाले आहे.